बुद्धं नमामि. महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध त्यांचा धम्म आणि संघ या त्रिरत्नांना वंदन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आजपर्यंत जेवढे महापुरुष झाले त्या सर्व महापुरुषांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन आणि उपस्थित सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिका. कर्माबद्दल सांगत आहे, खूप सावध राहा. चुकून सुद्धा छोट्यातलं छोटं अकुशल कर्म आपल्याकडून नाही झालं पाहिजे. चुकून सुद्धा नाही झालं पाहिजे. सजग राहा, प्रतिक्षण सजग, प्रतिक्षण सचेत. छोट्यातलं छोटं वाईट कर्म आपल्याकडून नाही झालं पाहिजे. वाईट कर्माचे फळं भोगावे लागतात. बुद्धाची पण सुटका नाही दिली. समजा जमिनीमध्ये एक बी टाकलं, कोणते बी, समजा आंब्याचं एक बी टाकलं, बी एक टाकलं, झाड एकच येणार, फळ पण एकच येईल का? फळं किती येतील? हजारोने फळं येतील. आणि त्या हजारो फळांच्या हजारो बिया त्याच क्वालिटीची बी आहे. हजारो बिया कुठे कुठे जमिनीत जातील, हजारो झाडं उभे राहिले, हजारो झाडांचे लाखो फळं म्हणजे लाखो बिया, लाखो बिया जमिनीत गेले, लाखो झाडांचे करोडो फळं. प्रोसेस ऑफ मल्टिप्लिकेशन वाढतच चालले, वाढत चालले. तसंच आपले कर्मसुद्धा, जसे कर्म करताल एक कर्माचे हजारो फळं भेटतात. चांगले कर्माचे चांगले, वाईट कर्माचे वाईट. सम्यक संबुद्धाला सुद्धा आपल्या कर्माचे फळं भोगावी लागली. सुत्त पिटकमध्ये पुब्ब कम्म पिलोतिक बुद्ध अपदान, खुद्दक निकायमध्ये आहे. अपदान पाली प्रकरणाचं नाव आहे खुद्दक निकायामध्ये. गाथा नंबर 64 ते 96, अपदान पाली, गाथा नंबर 64 to 96. त्यात काय म्हणतात गौतम बुद्ध म्हणतात, पुराने कर्म बुद्धत्व प्राप्त होने के बाद भी फल देते हैं. बुद्ध म्हणतात, अनेक जन्मों पहले मैं मुनाली नामक धूर्त था, धूर्त म्हणजे बदमाश, धूर्त था. तब मैं सुरभि नामक निर्दोष पच्चेक बुद्ध पर दोषारोपण किया था. सुरभि नावाचे एक पच्चेक बुद्ध. बुद्ध दोन प्रकारचे असतात, सम्यक संबुद्ध वेगळे आणि पच्चेक बुद्ध वेगळे. त्याबद्दल आणि सम्यक संबुद्ध पुन्हा चार प्रकारचे असतात. तर ते पुन्हा केव्हा तरी जर संधी आली तर पुन्हा केव्हा तरी बोलूया. वगैरे सम्यक संबुद्ध चार कोणते, पच्चेक बुद्ध कोणते, फरक काय, पच्चेक बुद्ध सम्यक संबुद्ध काय फरक, सम्यक संबुद्ध चार प्रकारचे काय काय फरक, नंतर बघू. तर सुरभी नावाचे नमामि पच्चेक बुद्धंग शुद्धंग म्हणता ना, नमामि बुद्धंग गुणसागरंग, तर पच्चेक बुद्ध. काही काही लोक म्हणतात की तीन प्रकारचे बुद्ध असतात. ठीक आहे, तीन. तिसरं कोणाला म्हणतात? दुसऱ्याकडून ही विद्या शिकून त्यांनी अरहंत अवस्था प्राप्त झाली, म्हणजे अरहंत निर्वाणिक अवस्था प्राप्त, अरहंत म्हणजे सम्यक संबुद्ध, पच्चेक बुद्ध, अरहंत. अरहंताला ते लोक काही लोक हे म्हणतात, बुद्ध म्हणतात, श्रुत सम्यक बुद्ध, पच्चेक बुद्ध, आणि त्यांना श्रावक बुद्ध म्हणतात. काही काही देशामध्ये तीन बुद्ध म्हणतात, सम्यक संबुद्ध, पच्चेक बुद्ध आणि श्रावक बुद्ध. श्रावक बुद्ध म्हणजे अरहंताला.
पण बुद्धानं अरहंताला, अरहंत व्यक्तीला बुद्धाने, गौतम बुद्धाने बुद्ध हे शब्द त्यांना उपाधी नाही दिली, अरहंतच म्हणायचे. पण काही काही देशात म्हणतात तर सम्यक संबुद्ध आणि पच्चेक बुद्ध. तर सुरभी नामक पच्चेक बुद्ध पर मैंने दोषारोपण किया था. गौतम बुद्ध सांगत आहेत, उस कर्म के विपाक से मैं नरक में दीर्घ काल तक संसरण किया. अनेक सहस्र वर्षों तक दुख वेदना से पीड़ित था, हजारों वर्ष. उस अवशेष कर्म से इस अंतिम भव में सुंदरिका के कारण मुझ पर दोषारोपण किया. सुंदरिका नावाच्या एकीनं बुद्धावर आरोप केले होते. बुद्धाकडे विहारात जात होती आणि तिला मारलं बुद्धाच्या विरोधकांनी आणि गंधकुटीच्या बाहेर ते फुलांची ढीग, त्याच्या खाली तिचं डेड बॉडी लपवलं. मी कोणावर दोषारोपण केलं होतं, त्यामुळे अनेक जन्मात एकतर हजारो वर्ष नरकामध्ये राहिलो. सिद्धार्थ गौतम सांगत आहेत, गौतम बुद्ध हजारो वर्ष नरकात, खूप जुनी गोष्ट आहे ती, अनेक कल्पामध्ये खूप जुनी गोष्ट. हजारो वर्ष नरकात राहिलो आणि अनेक जन्मात माझ्यावर आरोप झाला आणि आज मी सम्यक संबुद्ध तरी माझ्यावर आरोप लागला. खोटा आरोप. अजिबात कोणाला खोटे आरोप लावायचे नाही. खूप सावधान. सव्वविभू बुद्ध का नंद नामक श्रावक था. सव्वविभू नावाचे कोणी बुद्ध झाले होते मागे प्राचीन काळी, त्यांचा शिष्य होता गौतम बुद्ध, नंद त्यांचं नाव होतं तेव्हा. जिनके ऊपर मिथ्यारोपण करके मैं दीर्घ काल तक नरक में संसरण किया. त्या बुद्धावर आरोप करून 10,000 वर्षों तक मैंने नरक में संसरण किया और मनुष्य भाव में प्राप्त होने पर जेव्हा जेव्हा मनुष्य म्हणून जन्मलो, हर बार मुझ पर आरोप, झुटे आरोप होते रहे. एक तर 10,000 वर्ष नरकात राहिला, जेव्हा जेव्हा मनुष्य म्हणून जन्मला प्रत्येक वेळी त्याच्यावर झुटे आरोप. और उस कर्म के अवशेष से इस अंतिम जन्म में चिंचा मनविका ने मेरे ऊपर अनेक लोगों के सामने मिथ्यारोपण किया. चिंचानं अनेक लोकांसमोर बुद्धाला म्हणाले ना, तुझ्यामुळे मी गर्भवती झाले, या बाळाचं काहीतरी व्यवस्था कर, बाळांपर्यंत काही व्यवस्था कर. हजारो लोकांच्या समोर बुद्धाने आरोप केले की तुझा बाळ माझ्या पोटामध्ये आहे. बुद्ध म्हणतात माझेच कर्म, अनेक जन्मावर मी असं केलं होतं. पुन्हा म्हणतात, मैं एक श्रुतवान ब्राह्मण था, सकृत और पूजित था. महावन में 500 तरुणों को मंत्र वाचन कराता था. 500 शिष्य होते, म्हणजे प्राचीन काळची गोष्ट सांगत आहेत. वहाँ पंचभिज्ञ और महारिद्धिमान भीम नामक एक अन्य ऋषि आए, उन्हें देखकर मैं उन पर मिथ्यारोपण किया. समजा एखाद्या परिसरामध्ये कोणी राहतो, समजा मी राहतो, दुसरा कोणी इथं भिक्षू नाही, मी राहतो, मी एकटाच आहे, उदाहरण सांगत आहे. आणि समजा दुसरा कोणी भिक्षू आला नवीन आणि वस्तीतील लोक सगळे तिकडेच पळत आहेत, तर माझ्या मनात द्वेष जलन होणार, माझ्याकडे येणारे माझे लोक तिकडे चालले, मग त्याच्याबद्दल काहीतरी आरोप त्याच्यावर करणार, असा प्रकार. वहाँ पंचभिज्ञ और महाऋद्धिमान भीम नामक ऋषि आए, उन्हें देखकर मैं उनके ऊपर मिथ्यारोपण किया और मेरे शिष्य से भी कहा कि यह ऋषि काम भोगी है. मेरे ऐसा कहने पर मेरे शिष्यों ने भी उसका अनुमोदन किया. और जब भिक्षाटन के लिए निकले तो मेरे शिष्यों ने मोहल्ले में, गांव में लोगों से कहा कि ये ऋषि काम भोगी, काम भोगी है. त्याच्यावर आरोप केले, मिथ्या आरोप, खोटे आरोप केले. उस कर्मविपाक से इन 500 भिक्षुओं के ऊपर सुंदरी के कारण मिथ्यारोपण किया गया. सुंदरिका डेड बॉडीच्या गंधकुटीच्या बाहेर ढिगाऱ्याखाली लपवलं होतं ना.
बुद्धाचे शिष्य बुद्धाची कर्म उजागर होणे म्हणून त्याच्याकडे लपवून ठेवलं, म्हणजे शिष्यावर एक आरोप झाले. किसी अन्य पूर्व जन्म में मैंने धन के लिए अपने सौतेले भाई को चोट पहुंचाया था, उसे गिरी दुर्ग में फेंका था और पत्थर से मारा था. त्याचंच कर्म देवदत्त वरून बुद्ध खालून दरीतून जात असताना देवदत्त वरून मोठा दगड फेकला, तो मोठा शिलाखंड तर वर अडकला, छोटा तुकडा बुद्धाच्या पायाला लागला, जखम झाले ना. बुद्ध माझ्याच कर्म, अनेक जन्मापूर्वी माझ्या सावत्र भावाला पैशासाठी मारलं होतं, त्याला दरीमध्ये फेकलं होतं, दगड मारलं. त्याच्या कर्माच्या बुद्धत्व अनेक जन्मात भोगावं लागलं आणि बुद्धत्व प्राप्त झाल्यावर सुद्धा भोगावं लागलं. उसी कर्म के कारण देवदत्त ने मेरे ऊपर शिला फेंका, पत्थर के टुकड़े से मेरे पैर के अंगूठे को चोट पहुंचा. किसी अन्य पूर्व जन्म में जब मैं एक लड़का था, रास्ते में खेलते हुए पच्चेक बुद्ध को देखकर उनके मार्ग में पत्थर का टुकड़ा फेंका था. कोणी एक पच्चेक बुद्ध जात असताना त्यांच्या रस्त्यामध्ये पत्थर टाकले, फेकले होते मी. उस कर्म विपाक से इस अंतिम जन्म में मेरा वध करने के लिए देवदत्त ने वधकों को नियुक्त किया. बुद्धाला ठार मारण्यासाठी देवदत्त काही धनुष्य बाणवाल्यांना, मारेकरांना पाठवतो बुद्धाला ठार मारण्यासाठी. का तर बुद्ध माझ्याच कर्माचे फळ. कोण एका पच्चेक बुद्धाच्या रस्त्यामध्ये मी पत्थर फेकले होते. नहीं पर पथ पर भूल कर कंटक जाल बिछाए, अपना पथ दुर्गम बने कांटों से भर जाए. पर पथ के दूर करे कांटे कंकर शूल, अपने पथ पर स्वयं ही बिखर जाएंगे फूल. दुसऱ्याचा रस्ता खराब कर, दुसऱ्याचा रस्ता दगड फेकलं म्हणून त्याच्या मारेकरी देवदत्ताला मला मारायला मारेकरी पाठवलं. त्याचं कारण हेच आहे, मी एका पच्चेक बुद्धाला मारायला पच्चेक बुद्धाच्या रस्त्यात दगड फेकले. किसी अन्य पूर्व जन्म में मैं हाथी की सवारी किया करता था, तब एक मुनिश्रेष्ठ पच्चेक बुद्ध को भिक्षाटन करते हुए देखकर उनके पीछे हाथी दौड़ाकर मैंने उन्हें अपमानित किया था. गौतम बुद्धाच्या समोर नालागिरी हाती आला ना भयानक रूपात, बुद्ध माझ्याच कर्माचे फळ. अनेक जन्मापूर्वी मैं किसी पच्चेक बुद्ध के पीछे हाथी दौड़ाकर उन्हें अपमानित किया था. त्यामुळे अनेक जन्मात हाती भयानक रूपाने बुद्धाच्या समोर येत होता आणि सम्यक संबुद्ध तरी भयानक रूपात हाती समोर आला. उस कर्मविपाक से इस अंतिम जन्म में भ्रांत नालागिरी हाथी गिरिबल श्रेष्ठ नगर में भयंकर रूप में मेरे सामने आया. मैं पथिक नामक राजा था. उस समय एक पुरुष को तलवार से मारा था. उसके कर्म विपाक के कारण मैं नरक में बहुत दुख भोगा, बहुत दिनों तक महान दुख से पीड़ित रहा. उस कर्म के अवशेष से अब मेरे पैर की चमड़ी जड़ अचर हो गई है. बुद्धाच्या पायाची चमडी जड होती, अचर होती, त्याच कर्माचे फळ म्हणजे बुद्ध. मैं मछुआरों के गांव में मछुआ का लड़का था. मछलियों को मारा जाता देखकर आल्हादित हुआ करता था. मासेमार पाण्यातले मासळी काढून जमिनीवर टाकलं की तडफड तडफड मरतात ना, ते दृश्य सिद्धार्थ गौतम बुद्धाला म्हणजे बोधिसत्व असताना अनेक जन्मापूर्वी खूप आवडत होतं. पाण्यातून मासळी काढली, जमिनीवर टाकलं, ते तडफडत मरतात हे दृश्य आवडत होतं. त्याचा परिणाम काय झाला? प्रसेनजित राजाचा मुलगा विडंब जेव्हा तो राजा झाला, कपिल वस्तूवर आक्रमण केला आणि सगळ्या शाक्यांना खतम केला. कपिल वस्तू शाक्यकुळ, शाक्यकुळातले ना बुद्ध, शाक्य परिवारातले, शाक्य कुळातला एकही जिवंत नाही. विड्डप ना प्रसेनजित राजाचा मुलगा विड्डप, त्याने आक्रमण केलं. तर का आक्रमण केलं ते कहाणी वेगळी आहे, ते पुन्हा संख्येमध्ये सांगू वेळ भेटला तर. कपिलवस्तूने आक्रमण केलं, सगळ्या शाक्यांना खतम केलं, कोणीच जिवंत राहिलं. फक्त शाक्य कुळातले जे लोक चिवर घेतले होते त्यांना मारलं नाही, फक्त चिवर त्यांना मारलं नाही, ते वाचले. आणि याने जेव्हा आक्रमण केलं होतं तेव्हा शाक्य कुळातले कपिलवस्तूचे जे लोक आउट ऑफ सिटी गेले होते, बाहेर कुठे गेले होते, ते वाचले आणि जे चिवर होते ते वाचले. कपिलवस्तूचे सगळे खतम झाले. बुद्ध म्हणतात, माझंच कर्म तिकडं, मी दुसऱ्याचा वंश नष्ट केला ना, म्हणून अनेक जन्मात माझा वंश नष्ट झाला. आज मी सम्यक संबुद्ध तरी माझा वंश नष्ट झाला. मैं मच्छरों के गांव में मछुआरा का लड़का था, मछलियों को मारा था, देखकर आह्लादित हुआ करता था. उस कर्म के विपाक से मुझे सिरदर्द होता था और जब विड्डम ने आक्रमण किया तो सारे शाक्य मारे गए. सिरदर्द भी होता था और सारे शाक्य मारे गए, कपिलवस्तु में कोई जिंदा नहीं रहा. इस कर्मोपाक से मैंने चरम दुख प्राप्त किया, जब विड्डम ने आक्रमण किया और सारे शाक्य मारे गए, कोणीच जिवंत नहीं. फुस्स बुद्ध के उपदेश देते समय, फुस्स बुद्ध के समय उपदेश देते समय इसने कहा था, मैंने कहा था, उनकी बुद्ध की और उनके शिष्यों की निंदा की. निंदा करते हुए कहा, जौ खाओ, जौ खाओ. जौ म्हणजे माहिती का, जौ नावाचे एक धान्य असतं, घोड्यांना देतात, जौ खाओ, जौ खाओ. काही लोक असतात वर्तमान काळात ते भिक्षूंचा द्वेष करणारे, भिक्षूंची निंदा करणारे असतात. अनेक जण भिक्षूंना बोलावतात, भोजन देतात. तर टीकाखोर लोक वर्तमान काळात काय या भिक्षूंना भोजन देतात, काय काम असते, नुसतं खातात आणि फिरतात, त्यांना काय काम असते, कशाला देता भोजन, काय चारिका करून खाऊ द्या, काय हे देतो त्यांना. आणि घरी बोलावतात भिक्षूंना आणि अनेक पकवान रोज स्वतःसाठी नाही करत, भिक्षूंना बोलावतात तर हे बनवतात, ते बनवतात, ते बनवतात, हे बनवतात, करे किती पकवानं बनवतात. अरे कशासाठी एवढं लाड करता यांच्या टाकल्याची, काय खातात आणि फिरतात, उपाशी कशाला देतात ना, असं निंदा करणारे आजी आहेत. तर सिद्धार्थ गौतम सुद्धा अनेक जण जौ खाओ, जौ खाओ, शालीधर उत्कृष्ट भोजन मत खाओ, जौ खाओ म्हणाला होता. उस कर्म के विपाक से मुझे 3 महीनों तक जौ ही खाना पड़ा. तब एक ब्राह्मण से निमंत्रित होकर वेरंजा में वास करता था. वेरंजा शहरामध्ये, वेरंजा नावाचे एक गाव शहर, तिथे चला एका ब्राह्मणानं बुद्धाला आमंत्रित केलं की भगवान येता वर्षावास तुम्ही आमच्याकडे वर्षावासाला या. बुद्ध म्हणाले ठीक आहे. आणि बुद्ध नियत वेळेवर गेले. तिथं वर्ष सुरू व्हायच्या अगोदर गावाच्या बाहेर विहार, आता तर विहार शहरामध्ये गावामध्येच असतात ना, पण नियमानुसार विहार कुठे असायला पाहिजे? मनुष्य वस्तीच्या बाहेर. नियम असा आहे बुद्धाच्या काळातला, गावाच्या शहराच्या बाहेर विहार. विहाराच्या आजूबाजूला कोणता रस्ता पण नाही, फक्त एकच रस्ता विहारात जाण्यासाठी. विहाराच्या आजूबाजूला कोणता रस्ता नाही. समजा हा मेन रोड आहे, हायवे, या गावाहून त्या गावाला जाण्यासाठी. इथं विहार आहे, विहार आतमध्ये, इथून फक्त एक रस्ता विहाराकडे जाणार, विहाराच्या आजूबाजूला दुसरा कोणता रस्ता नाही. कारण रस्त्यावर लोक येणार जाणार असतात तर विहारात शांतता राहणार नाही ना, एकांत साधना करू शकणार आहेत म्हणून. आणि गावामध्ये शहरामध्ये विहार असेल तर कोलाहल, एकत्र एकांतपणे शांतपणे साधना करू शकत नाहीत. विहाराच्या आजूबाजूला रस्ता नाही, विहाराच्या आजूबाजूला पाणी पाणथळ पण नाही, नदी नाही, विहीर नाही, तळं वगैरे काही असू नये, तर गुरं ढोरं येतील पाणी प्यायला, लोक पाणी भरायला, कपडे धुवायला येतील, आवाज होणार ना, त्यासाठी आजूबाजूला पाणथळ सुद्धा नाही, असे खूप नियम आहेत. पण आजकाल गावात शहरात विहार आहेत. पण तिथं एकानं बोलावलं होतं, बुद्ध गेले, विहारात राहिले आणि दुष्काळ पडला. एक तर दुष्काळ पडला आणि दुसरी गोष्ट तो ब्राह्मण विसरला सुद्धा. बुद्धाला बोलावलं होतं आणि तो विसरला, आपल्या कामामध्ये विसरला. आता दुष्काळ आहे, लोकांना खायला पडत नाही. जिथं थांबले विहार, विहारापासून थोड्या अंतरावर एक घोड्याचा व्यापारी राहत होता. तो घोड्याचा व्यापारी आपल्या घोड्यांना जे धान्य देतो जव, तिथेच आनंद जात होता. आणखी कोणी भिक्षू जात होते, भिक्षापात्र उभा राहत होते. तो घोड्यांना जे देत होता तेच जव त्यांच्या पात्रात टाकायचा, तेच पात्र घेऊन आनंद यायचा, पाणी भिजून ठेवायचं ते आणि तेच कुठून तेच पाणी पिऊन राहायचं. बुद्धसुद्धा आणि बुद्धाचे सोबत जेवढे 500 शिष्य होते ते सुद्धा. दुसऱ्या बुद्धांना जव खाओ जव खाओ, अच्छा भोजन मत दो म्हणेल, तर 3.5 महिने पूर्ण वर्षावास हेच खावं. वर्ष संपल्यानंतर बुद्ध गेले त्याच्याकडे, म्हणाले की तू बोलावला होतास, मी आलो आणि आता मी निघत आहे वर्ष संपलं. भगवान सॉरी भगवान, मी विसरलोच, तुला आमंत्रित केलं, मी विसरलो. तू विसरलं असतं की मी काय करू, मला बोलावलं, मी आलो, आता वर्ष संपलं, मी निघत आहे. तर कर्माचे फळं. मल्लयुद्ध होते समय मैंने मल्लपुत्र का निषेध किया था, उसे रोका था, उस कर्म के कारण मेरी पीठ दुखती थी. मैं एक चिकित्सक था, तब मैंने एक श्रेष्ठी पुत्र को जानबूझकर जुलाब दिया था. उस कर्म विपाक से मुझे अतिसार की बीमारी हुई. बुद्धाला जुलाबाचा त्रास होत होता का? कारण अनेक जन्मापूर्वी, खूप पूर्वी बुद्ध एक वैद्य होते. एका जाणून बुजून द्वेषानं एकाला जुलाबाचं औषध दिलं होतं. त्यामुळे अनेक जन्मात आणि आज सम्यक संबुद्ध झाले तरी जुलाबाचा त्रास. मैं ज्योतिपाल नामक तरुण था, तब कश्यप सुगत के बारे में कहा था, इस मुंडक को बोधि कैसे प्राप्त होगी, बोधि तो अत्यंत दुर्लभ होती है, खूप तपावं लागतं. कश्यप बुद्ध त्या वरत म्हणाले होते, इस मुंडक को कैसे बोधि प्राप्त होगी, बोधि प्राप्त होणं सोपी गोष्ट आहे, बहुत तपस्या करनी पडती, शरीर अगदी हाडाचा सापळा होईल इतकं तपस्या करावं लागेल, शरीर हाडाचा सापळा होईपर्यंत तपस्या करावं लागेल, तेव्हा बोधी प्राप्त होती. असं बोधी प्राप्त होत नाही म्हणाला तर कश्यप बुद्धाला. त्यामुळे सिद्धार्थ गौतमला शरीर हाडाचा सापळा होईपर्यंत तपावं लागलं. हाडाचा सापळा जर शरीर पाहिला असता फोटो केव्हा तरी. उसके कर्म विपाक के कारण 6 वर्षों तक उर्वेला में मुझे कठोर साधना करनी पड़ी और उसके बाद मुझे बोधि प्राप्त हुई. इस तरह बोधि प्राप्त करते समय पूर्व कर्मों से रोका जाकर लंबे समय तक कुमार्ग से बोधि खोजता रहा. पुण्य पापों को नष्ट कराकर सब संताप को छोड़कर अशोक दुख रहित आश्रव अनाश्रव होकर मैंने निर्वाण को प्राप्त किया. तरी सांगितलं बुद्धांनी, तर लक्षात ठेवा, छोट्यातलं छोटं अकुशल कर्म नाही करायचं, अजिबात करायचं नाही. कोणी आपल्याला त्रास दिला तर त्याचं कर्म आहे. त्याने मला त्रास दिला मग मी पण त्याला त्रास दिला, त्याच्यात आणि तुझ्यात काय फरक राहिला? मग कुत्रा मला चावलं, मी पण त्याला चावतो म्हणता का? गाढवीने मला लात मारलं, मी पण त्याला लात मारतो म्हणता का?
जो कोणी तुम्हाला त्रास देत असेल, दिला असेल, देत असेल, तर अज्ञान आहे ना असं म्हणजे ह्याचा अर्थ अन्याय सहन करा असं म्हणत नाही. अन्यायाला विरोध करा, जिथं जिथं आवश्यकता आहे कठोर व्यवहार करा. वाणीनं कठोर व्यवहार करू शकता, कठोर बोलू शकता, शरीरानं कठोर प्रतिकार करू शकता, पण चित्तामध्ये द्वेषाचा लवलेश नाही, अजिबात लवलेश नाही. जसं न्यायाधीश सांगतो फाशीची सजा सुनावतो एखाद्याला, न्यायाधीशला हत्येचा दोष नाही लागत आणि जल्लाद त्याला फाशीवर लटकून जल्लादाला पण हत्येचं पाप नाही लागत, तो तर त्याच्या कर्मानं मिळाला. तर जिथे आवश्यकता आहे कठोर व्यवहार करू शकता, पण चित्तामध्ये क्रोध द्वेष अजिबात जागला नाही पाहिजे. धम्मपदातली पहिली गाथा चक्खुपाल नावाचे एक अरहंत भिक्षू, धम्मपदाची सुरुवातच बुद्धाने त्यांच्या धम्मग्रंथात धम्मपदातले 227 गाथा घेतल्या. तर चक्खुपाल नावाचा तो अरहंत भिक्षू अनेक जन्मापूर्वीची गोष्ट, अनेक जन्मापूर्वी तो एक वैद्य होता, खूप हुशार नेत्रतज्ञ होता, डोळ्याचा खूप हुशार वैद्य होता, पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध होता तो. तर एका गावातील एक महिला, गरीब महिला, तिला अंधुक अंधुक दिसत होतं. अनेक वैद्यांकडे गेले, वैद्य म्हणजे डॉक्टर, अनेक डॉक्टरांकडे ते गेले, अनेक वैद्यांकडे, अनेकांनी इलाज केला पण काही फरक नाही पडला. आणि काही डॉक्टर म्हणे की हे डोळे बरोबर होऊ शकत नाहीत. पण एकदा हा प्रसिद्ध वैद्य त्या गावात आला होता. ही नाव ऐकली त्याची आणि त्याच्याकडे गेली, म्हणाली, वैद्यराज माझे डोळे मला सगळं अंधुक अंधुक दिसतं, तर आपण जर खूप प्रसिद्ध वैद्य आहात तर माझ्या डोळ्याचा इलाज बघा, डोळे तपासा. तो तपासला डोळे आणि म्हणाला, तुझे डोळे 100% चांगले होऊ शकतात, 100% चांगले होऊ शकतात, पण ह्याला हे हे औषधी लागतं आणि हे औषधी फार महाग आहेत. ती म्हणाली की वैद्यराज मी तर खूप गरीब बाई आहे, माझ्याकडे पैसे नाहीत तेवढे. पैसे नाही तर कसं करणार आहे, भले माझी फीस मला नको देऊ तू, पण कमीत कमी औषधी लागतील ना, तुझ्या औषधी घेऊन ये कुठून तरी, मी इलाज फ्रीमध्ये करतो. म्हणून वैद्यराज माझ्याकडे पैसे नाहीत ना, कोणी देत नाही, एवढे पैसे कोण देणार, कोणी करत नाही, तुम्हीच करा ना कसं तरी. आणि म्हणते वैद्यराज मी जर माझे डोळे जर बरोबर झाले ना, मी आयुष्यभर तुमच्याकडे नोकर म्हणून राहील, बिनपगारी, फक्त अन्न वस्त्र निवारा द्या, खायला द्या, वस्त्र द्या, निवारा द्या, मला पगार वगैरे काही नको. ठीक आहे म्हणतो हा. आणि हा स्वतःच्या खर्चाने तो औषध आणून तिच्या डोळ्याचा इलाज करतो आणि डोळे एकदम चकाचक टकाटक स्वच्छ झाले, एकदम छान. ही बाई खुश झाली, पण लगेच पुन्हा तिच्या मनात विचारला, डोळे तर छान झाले, चांगली गोष्ट आहे, परंतु का आयुष्यभर तिच्याकडे नोकर म्हणून राहायचं का? तिच्या मनात पाप जागलं, आयुष्यभर तिच्याकडे नोकर म्हणून राहू का बिनपगारी? ती म्हणते वैद्यराज काय तुम्ही केलं, डोळे काहीच नाही ना, पूर्वी तरी काहीतरी अंधुक अंधुक तरी दिसत होतं, आता ते पण दिसत नाही, काहीच दिसत नाही आता तर. तुमचं असं माझ्याशी गद्दारी करते, माझ्याशी बदमाशी करते, बरं ठीक आहे, थांब थांब, तुला आता दुसरं औषध टाकतो, चांगलं दिसेल म्हणून टाकतो. असं औषध टाकतो की घातक जहर, डोळे खतम.
माझ्याशी गद्दारी केली. तिचे डोळे खराब केले आणि डोळे पूर्ण आंधळे. त्यामुळे अनेक जन्मात आंधळा आणि आज अरहंत झाला तरी आंधळा. अरहंत का झाला? अनेक कल्पांचा धम्माचा अभ्यास म्हणून अरहंत झाला. आणि पण ते आंधळा तिला केला होता म्हणून आंधळा झाला. अनेक कल्पांचा अभ्यास म्हणून अरहंत झाला. महामोग्गलायन बुद्धाचा प्रमुख दुसरा शिष्य मार खाऊन मार खाऊन मेला. कारण अनेक जन्मापूर्वी तो आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता आणि आईवडिलांची खूप सेवा करायचा, खूप सेवा करायचा. तो तरुण झाला आणि मुलगा तरुण झाले की आई वडील लग्न कर लग्न कर म्हणतात. तर हा म्हणे की नाही, लग्न नाही करणार मी. लग्न केलं तर बायको येईल आणि मला आई वडिलांची सेवा मी करू शकेन का नाही माहीत नाही, कारण ती करू देईल का नाही माहीत नाही, त्यामुळे मी लग्नच नाही करणार, मला आई वडिलांची सेवा करायची. पण अनेक लोकं त्याला सांगून सांगून खूप आग्रह केले, आई वडीलसुद्धा आणि इतर लोकंसुद्धा. मग शेवटी हा तयार झाला लग्नाला एका अटीवर आहे, अशा मुलीशी लग्न करेन ती स्वतः आईवडिलांची सेवा केली माझ्या तर खूप चांगली गोष्ट, नाही केली तरी मला तरी अडथळा आणू नये, मी आईवडिलांची सेवा करताना अडथळा आणू नये. ठीक आहे. मग मुलगी बघितलं, मग एक मुलगी तयार झाली, लग्न झालं, सुनबाई आली. हा आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. सुरुवातीचे काही दिवस काही महिने गेली, ती सुनबाई पाहते हा आई वडिलांना जास्त वेळ देतो, दिवसभर तर आपल्या कामाला कुठे जातो, काम करतो आणि आई वडिलांना जास्त वेळ देतो. आणि तिच्या मनात द्वेष, आता कसं करावं म्हणून तो हळूहळू आईवडिलांच्या नवऱ्याच्या मनात आईवडिलाविरुद्ध कानं भरू लागली, नवऱ्याचे कानं भरू लागली. सुरुवातीला तर त्याने दुर्लक्ष केलं, पण मनुष्याचा स्वभाव आहे, एकच गोष्ट अनेक वेळा ऐकलं तेच खरं वाटतं, कोणती पण गोष्ट असो. आता उदाहरणार्थ आपले हिंदू बांधव गणपती आहे, विष्णू आहे, दुर्गा आहे, आहे आहे म्हणतात, त्याने बघितलं का कधी? मग आहे काय म्हणतात? कारण लहानपणापासून तेच ऐकत राहिले त्यांनी, म्हणून त्यांना तेच खरं वाटतं. आत्मा आहे, परमात्मा आहे हेच ऐकत राहिले म्हणून त्यांना तेच खरं वाटतं. बौद्ध बांधव आत्मा नाही, परमात्मा नाही, देव नाही, काही नाही नाही हेच ऐकत राहिले लहानपणापासून. बौद्धांनी तरी संपूर्ण ब्रह्मांडाचा शोध घेतला का? लहानपणापासून तेच ऐकलं म्हणून हेच खरं वाटतं. आपले मुसलमान बांधव अल्लाह अल्लाह म्हणतात, त्यांना तेच खरं वाटतं. लहानपणापासून जी गोष्ट ऐकली अनेक वेळा तेच खरं वाटतं. खरोखर सत्य काय हे फक्त वैज्ञानिकाला कळतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून जो अनुसंधान करेल, रिसर्च करेल, त्याला सत्य काय ते कळतं. बाकी ऐकलेली गोष्ट सत्य ही वारंवार वारंवार ऐकून ऐकून मी एक दिवशी काय केली, घरात कचरा पसरून ठेवायचा, खालीलं खडखडं पसरून ठेवायचं, भांडी खराब करून ठेवायचे वगैरे वगैरे असं तसं करून ठेवायचं. कुठेही बाथरूम संडास साफ नाही की ठेवलं, असंच काहीतरी. एक दिवशी नवरा येतो, काय हे सगळं किती घाण, घरात घाण, अंगणात घाण, टॉयलेट बाथरूम घाण. ती म्हणते मी आज साफ नाही केले, तुमचे आईवडील असं करतात रोज, मुद्दाम मला त्रास देतात, मी इतकं त्यांची सेवा करते म्हणजे मुद्दाम मला त्रास देतात, रोज मी साफ करते, आज तुम्हाला दिसावं म्हणून साफ नाही केलं, हे बघा असं करते, मी कंटाळले, वैतागले. मग तुमचं मग करावं काय, मग उपाय सांग, तू सांग उपाय. ते म्हणते की छान, मला उपाय करायचं काय, न्या जंगलात मारून फेकून द्या तिकडं, काय करणार जगून, म्हातारे झाले आंधळे, काय करणार.
ठीक आहे, आई वडिलांना म्हणतो आपल्या एका नातेवाईकाच्या मुलाचं लग्न आहे, बैलगाडीत बसून आपण तिकडे जाऊया. बैलगाडीत घेऊन जातो आणि जंगलात जाऊन तो ओरडतो, चोर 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 आणि ओरडतो. आई तर आईच असते. आई वडील म्हणतात, बाळा तू पळ, तू पळून जा, आपलं प्राण वाचव, आपलं प्राण वाचव, आम्ही मेलो तर मेलो, आम्ही आंधळे झालो, म्हातारे झालो, तू आपलं प्राण वाचव. हा चोर चोर ओरडतो, लाकडाची गडगोई ते बैलगाडीत लावतात, दांडुका मारतो, आई वडिलांना मारून खाता फेकून दिला. आई वडिलांची मारून हत्या केली, त्यामुळे अनेक जन्मात मार खाऊन मरावं लागलं यापूर्वी पण, आणि आता अरहंत झाला, बुद्धाचा प्रमुख शिष्य, तरी पण मार खाऊनच मरावं लागलं. तरी कर्माचे फळं चुकत नाहीत. त्यावेळी छोट्यातला छोटं वाईट काम करू नका, पण अन्याय जिथं होत असेल विरोध करा, प्रतिकार करा, पण चित्तात क्रोध नाही, मैत्री करुणा हेच. बुद्धाला अनेक वेळा ठार मारण्याचे प्रयत्न केले, बुद्धाच्या मनात क्रोध द्वेष अजिबात नाही. येशू ख्रिस्ताला 16 चढवलं, दोन्ही हातात पायात डोक्यात खिळे टोकून मारले, क्रोधाचा द्वेषाचा लवलेश नाही, रक्त वाहतंय, पण चित्तातून मात्र मैत्री करुणा प्रेम वात्सल्य आपुलकीच वाहते. कठोर व्यवहार करा जिथे आवश्यक आहे, पण चित्तात क्रोध द्वेष जागला नाही पाहिजे. तर छोट्यातला छोटा वाईट काम करू नका, सत्कर्म करत राहा. आणि पुन्हा एक लक्षात ठेवा, अंगुलीमाल 999 मनुष्यांची हत्या केला तरी पण तो दुर्गतीला नाही गेला. पशुपक्षी हजारो मारला, जंगलामध्ये पशुपक्षींना मारून त्यांचा मांस खाऊन राहायचा, हजारो पशुपक्ष्यांची हत्या केला आणि 909 मनुष्य मारला तरी पण तो दुर्गतीला नाही गेला, अरहंत झाला. आणि बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ग्रंथामध्ये दुसरा खंड पाचवा भाग दुसरा प्रकरण, इथं काय लिहिलं, एक नवरा बायको, नवरा खूप श्रद्धावान आहे बुद्धाबद्दल, पण बायको बुद्धाला मानत नाही, बुद्धाचा द्वेष करते. तर नवरा विहारात गेला, अनाथपिंडकनं जे विहार जेव्हा संघाला अर्पण केला त्या कार्यक्रमात नवरा विहारात गेला, बुद्धाला वंदन केला, बुद्धाचं प्रवचन ऐकला, भिक्षूंना पाण्याचं दान दिला आणि घरी आला. घरी आले की बायको ओरडली, कुठे गेले होते एवढ्या वेळ, एवढा उशीर का झाला, कुठे गेले होते? नवरा म्हणाला, अरे मी विहारात गेलो, बुद्धाचं प्रवचन, बुद्धाचं नाव काढलं की त्या बाईला खूप क्रोध येतो, ते बुद्धाबद्दल शिव्या काढते, अपशब्द काढते. कुठं घरी, नवरा घरी आल्यानंतर बायको शिव्या काढते बुद्धाबद्दल आणि नवरा चुपचाप उसने विरोध करते. बायको शिव्या काढते बुद्धाबद्दल आणि नवरा चुपचाप उसने विरोध करत नाही. म्हणून तर नवरा मृत्यूनंतर पिशाच झाला, झाडावर राहणारे भूत पिशाच. बुद्ध आणि त्यांचा धम्म, लेखक डॉक्टर आंबेडकर, दुसरा खंड पाचवा भाग दुसरा प्रकरण. असं का झालं बरं? या नवऱ्यानं कोणतंही दुष्कर्म नाही केलं, कारण पण हेच लिहिलं त्या ग्रंथात बाबासाहेबांनी. बायको बुद्धाचा नवरा शिव्या काढताना हा चुपचाप बसला, विरोध नाही केला, म्हणून हा मेल्यानंतर भूत पिशाच झाला, झाडावर राहणारा. आणि अंगुलीमाल एवढे सारे हत्या केला, हजारो पशुपक्षी, 999 मनुष्य, तरी पण दुर्गतीला नाही गेला, अरहंत झाला. असं का बरं? बुद्धाच्या काळातल्या काही महिला देह व्यापार करणारे गणिका किशोरावस्थेपासून प्रौढ अवस्थेपर्यंत देह व्यापार करत राहणारे, पण प्रौढ वयात बुद्धाच्या म्हणजे धम्माच्या संपर्कात आले, धम्म शिकून अरहंत झाले ते.
आणि राजा प्रसेनजितची पत्नी मल्लिका आयुष्यभर बुद्धाची सेवा करत राहिली, भिक्खू संघाची सेवा करत राहिली, आयुष्यभर रोज साधना करायची, बुद्धाची भिक्खू संघाची खूप सेवा करायची आणि प्रचंड दान द्यायची. राणीला काय कमी, राजाची राणी खूप दान द्यायची, खूप दान द्यायची, बुद्धाची भिक्खूची खूप सेवा करायची, खूप दान द्यायची आणि साधनेमध्ये पण भरपूर प्रगती. श्रोतापन्ना नाही झाली पण भरपूर प्रगती. आयुष्यभर बुद्धाची धम्माची संघाची सेवा केली, खूप अभ्यास केला, तरी पण मेल्यानंतर घाणीतला किडा झाली ती. का? आयुष्यात एकदा व्यभिचार केलं होतं तिने. असं का बरं? अंगुलीमाल एवढे सारे हत्या केला तरी दुर्गतीला नाही गेला, अरहंत झाला. आणि हा मनुष्य बायको बुद्धला शिव्या करताना चुपचाप राहिला, विरोध नाही केला, म्हणून प्रेत रोगात झाला, भूत पिशाच झाला झाला होता. या महिला किशोर अवस्थेपर्यंत प्रौढ अवस्थेपर्यंत देह व्यापार केले तरी पण ते अरहंत झाले. आणि राजा प्रसेनची पत्नी मल्लिका फक्त एकदा व्यभिचार केली तर घाणीतला किडा झाली, आयुष्यभर बुद्धाची संघाची सेवा केली. असं का बरं? फक्त या एका जन्माचे कर्म नाही पाहत, मागच्या असंख्य जन्म. अंगुलीमाल या जन्मात जरी खूप हत्या केला, अनेक हत्या, अरहंत होणं सोपी गोष्ट नाही. अरहंत होण्यासाठी कमीत कमी 10 कल्पांची पुण्यपारमिताचा संग्रह पाहिजे, कमीत कमी 10 कल्प, जास्ती लागू शकतात. सारीपुत्त महामोग्गलांना 1 लाख कल्पांची पुण्यपारमिता आहे आणि सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त होण्यासाठी तर 4 असंख्य 1 लाख कल्प. तर सारीपुत्त महामोग्गलांना 1 लाख कल्पापासून पारमिता वाढत वाढत ते अरहंत झाले. तर कमीत कमी 10 कल्प लागतात सामान्य अरहंत होण्यासाठी. तर अनेक कल्पांचा पुण्यपारमितांचा प्रचंड पहाड आहे अंगुलीमालचा, खूप मोठा पहाड आहे पुण्याचा. म्हणून एवढे सारे हत्या करून तो दुर्गतीला नाही गेला, अरहंत झाला. त्या महिला किशोरावस्थेपासून प्रौढ अवस्थेपर्यंत व्यभिचार केले तरी अनेक कल्पांचा पुण्याचा प्रचंड साठा आहे, खूप मोठा पहाड आहे पुण्याचा. म्हणून आयुष्यभर व्यभिचार करून दुर्गतीला नाही गेले, अरहंत झाले. तर पुण्याचा साठा वाढवा. तर हे लोक मल्लिका एकदाच व्यभिचार करून दुर्गतीला गेली, पण एकच जन्म. धम्माचा अभ्यास करणारे दुर्गतीला नाही जात, गेले तरी एखाद जन्म. गाणीतला किडा झाली ती, फक्त 7 दिवसात तो किडा मरण पावल्यानंतर ती देवलोकात जन्मली. आता कुठे ती मल्लिका? देवलोकात आहे. तर तो पिशाचा झाला तो फक्त एकच जन्म, लगेच पुन्हा मनुष्य लोकात. तर पुण्याचा संग्रह वाढवा. उदाहरण दिलं मिलिंद प्रश्न ग्रंथामध्ये. समजा तुम्ही जेवण करताना वाटी घेऊन बसता ना भाजी वरण घेण्यासाठी, त्या वाटीभर पाणी घ्या, त्यात एवढं मीठ टाका, बारीक मीठ, ते विरघळू द्या. विरघळल्यानंतर तुमच्या आवडत्या व्यक्तीला प्यायला द्या. आई, वडील, भाऊ, बहीण, पती, पत्नी, मुलगा, मुलगी प्यायला द्या. पिल का कोणी?
नाही.
का नाही पिणार? खारट झालं ते पाणी. कशामुळे खारट झालं? एवढ्या मिठामुळे पाणी खारट होतं. हे जर सत्य असेल, एवढ्या मिठानं पाणी खारट होतं हे जर सत्य असेल तर एवढं मीठ नदीमध्ये टाका, गंगा नदी, गोदावरी नदी, यमुना नदी, ब्रह्मपुत्रा नदी, पाण्यात टाका. हजारो पते मीठ टाकलं तरी पाणी खारट होणार नाही ते. का बरं? पाण्याचा प्रचंड साठा आहे तिथं. तर पाणी म्हणजे पुण्य, मीठ म्हणजे पाप. मिलिंद प्रश्न ग्रंथातलं उदाहरण आहे. पुण्याचा साठा जर प्रचंड असेल तर कितीही पाप असले तरी दुर्गतीला जाणार नाही, पुण्य आपलं रक्षण करेल. किती मीठ टाका पाणी खारट होणार नाही. एक आणखी उदाहरण दिलं मिलिंद प्रश्न ग्रंथात. छोटासा दगड घ्या, पाण्यामध्ये टाका, बुडेल ते.
आता हजारो दगड, हजारो किलो, 1 लाख क्विंटल किंवा टन, 1000 किलो टन दगड जहाजामध्ये ठेवा, युद्धनौका, मालवाहतूक नौका, आता ते बुडणार नाही. जहाज म्हणजे पुण्य, दगड म्हणजे पाप. पुण्याचा साठा नसेल तर एवढंसं पाप, एवढंसं दगड बुडेल, आणि पुण्य असेल तर हजारो किलो दगड असेल तरी बुडणार नाही. तर पुण्याचा साठा वाढवा. मृत्यू केवळ सांगता येत नाही. आता मी तर बसलो, आता इथून उठण्याची गॅरंटी नाही, या घराच्या बाहेर येण्याची गॅरंटी नाही, पुढचा क्षण मृत्यूचा असेल. आता मी जिवंतपणे इथून बाहेर निघतो का माझी डेड बॉडी बाहेर निघते काही सांगता येत नाही. तर मृत्यू येण्याच्या आधी पुण्याचा संग्रह खूप वाढवा आणि धम्मामध्ये 0.1% तरी प्रगती करा. जास्त केलं तर खूपच छान, पण रिकाम्या हाताने जाऊ नका. मृत्यू येण्याच्या आधी धम्मात प्रगती करा आणि आपलं आयुष्य सार्थक करा. एवढं बोलून तुम्हा सर्वांप्रती मंगलकामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. तुम्हा सर्वांच्या मनात धम्माबद्दल खूप श्रद्धा उत्पन्न हो. जी श्रद्धा आहे ती दिवसेंदिवस खूप वाढो. धम्माचा अभ्यास करून तुम्हा सर्वांना निर्वाण लाभो. सर्वांचं मंगल हो. बुद्धं नमामि.